99% लोकांना माहीत नसतील रात्री झोपतेवेळी दूध पिण्याचे फायदे, जाणून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, दूध हा आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. लहान बाळासाठी तर पूर्णान्न असलेले दूध आपण मोठे झाले तरीही पितो. काहींना दूध अजिबात आवडत नाही तर काहींना खूप जास्त आवडते. पण कॅल्शियमचा मोठा स्रोत असलेले दूध आहारात असायलाच हवे. हे दूध आवडत नसले तरीही औषध म्हणून का होईना दूध प्यायलाच हवं. मित्रांनो, गरम दुधाचे सेवन सकाळी आणि सायंकाळी आपण करू शकतो. सकाळी उठल्यावर दूध पिल्याने दिवसभर ऊर्जा निर्माण होते आणि सायंकाळी दूध पिल्याने डोळ्याचे त्रास कमी होतात. पण दूध नेहमी रात्री पिल्याने जास्त फायदा होतो. हे गरम दूध पिण्याच्या काही पद्धती आहेत. मित्रांनो, काही जण दुधात साखर घालून पितात, पण आयुर्वेदानुसार हे चुकीचं आहे. त्यावर पर्याय म्हणून तुम्ही त्यामध्ये गूळ किंवा मध घालून दूध पिऊ शकता. रात्री झोपताना दूध पिल्याने आपली हाडे मजबूत होतात, तसेच यामुळे आपल्याला चांगली झोपसुद्धा येऊ लागते. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सांधेदुखी कमी करण्यासाठी सुद्धा हे दूध आपल्याला मदत करते. यासाठी आपल्याला हळदीचे दूध पिणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुधात गूळ किंवा मध घालून पिल्यास याचा जास्त फायदा आपल्याला होऊ शकतो. मित्रांनो, जर तुमचे वजन कमी करायचे असेल तर रात्री झोपताना दूध प्या. याने तुमचे वजन कमी होऊन तुमचे शरीर निरोगी आणि फिट राहण्यास मदत होते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं वजन वाढवायचं आहे तर तुम्हाला दिवसा किंवा सकाळी उठल्यावर दूध पिणे गरजेचे आहे. मित्रांनो, तसेच दुधात प्रोटीनची भरपूर मात्रा असते. यामुळे दूध पिल्यास आपली मांसपेशी मजबूत होण्यास मदत होते. सकाळी याच दुधाचे सेवन केल्यास दिवसभर आपल्या शरीरात ऊर्जा राहण्यास मदत होऊ शकते. मित्रांनो, ज्या लोकांना फक्त दूध पचायला जड जाते त्यांनी दुधात मध किंवा गूळ घालून आलं, लवंग, केसर किंवा दालचिनी याचा वापर करून दुधाचे सेवन केल्यास त्यांच्या पोटात उष्णता निर्माण होऊन दूध पचण्यास त्यांना मदत होऊ शकते. मित्रांनो, जर तुम्हाला कफ असेल तर रोज रात्री झोपताना एक ग्लास गरम दुधाचे सेवन केलेच पाहिजे. याने तुमच्या कफची समस्याही दूर होऊ शकते. जर घशाची समस्या निर्माण झाली असेल तर दुधात काळी मिरी घालून पिणे गुणकारी ठरू शकते. मित्रांनो, तुमच्या जीवनात जर ताणतणाव निर्माण होत असेल, वारंवार तुम्हाला ताणतणाव टेन्शन येत असेल तर तुम्ही गरम दुधाचे सेवन आवर्जून करायला हवं. याने तुमचा ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्हाला खूपच मदत होऊ शकते. तसेच मित्रांनो, गरम दुधाचे रोज दोन्ही वेळेस सेवन केल्यास तुम्हाला शरीरात कधीच पाण्याची कमतरता पडणार नाही आणि तितकीच तुमच्या शरीरात ऊर्जा साठून राहील आणि तुम्हाला दिवसभर ताजंतवानं वाटेल. तर मित्रांनो, हे होते रात्री झोपतेवेळी जर दूध पिले तर आपल्याला असे फायदे होऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या मित्र आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.